Washim येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नऊ ऑगस्टपासून राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी व कर्मचारी संघटना एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य बेमुदत काम बंद संप. संभाजीनगर न्यायालयाच्या आदेशाचे पालन करा. चौदा मार्च दोन हजार चोवीस शासन निर्णयाची अंमलबजावणी करा. अंमलबजावणी होईपर्यंत समान काम समान वेतन लागू. एन एच एम अधिकारी व कर्मचारी यांना त्वरित वेतन वाढ करा. अशा काही मागण्या घेऊन अधिकारी व कर्मचारी Washim येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकोणीस ऑगस्टपासून बेमुदत काम बंद संपावर. या संदर्भात आमचे जिल्हा प्रतिनिधी प्रताप नागरे यांनी घेतलेला बेमुदत संप कार्यताचा सविस्तर आढावा.
आज Washim येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत कामबंद आंदोलन राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी अधिकारी व कर्मचारी संघटना एकीकरण समिती महाराष्ट्र एन एच एम अंतर्गत कार्यरत सर्व तांत्रिक अतांत्रिक अधिकारी व कर्मचारी यांची संयुक्त समिती इथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन करत आहे. चौदा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यासाठी इथे आंदोलन करण्यात येत आहे. आपण त्यांच्याकडून त्यांच्या मागण्या जाणून घेणार आहोत की अ, आपल्या काय मागण्या आहेत, काय सांगसान, काय मागण्या आहेत आपल्या?
कुंभकर्णासारख्या न- म्हणजे जे या सरकारचं सोंग चालू आहे, निद्रा चालू आहे, अशा या कुंभकर्णासारख्या गाढ झोपेत असलेल्या सरकारला माझं एकच म्हणणं आहे, ज्या प्रकारे तुम्ही चौदा मार्च दोन हजार चोवीसला दहा वर्ष पूर्ण झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना शासनाच्या सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्याचा जो शासन निर्णय काढलेला आहे, त्या शासन निर्णयाला तब्बल सोळा महिने झालेले असूनसुद्धा त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करीत नाहीत. त्या अनुषंगानं आम्ही त्यांच्या या डिले म्हणजेच की काय म्हणतात दिरंगाई करणाऱ्या धोरणाला कंटाळून या ठिकाणी साडेपाचशे अधिकारी कर्मचारी Washim जिल्ह्यामध्ये बेमुदत काम बंद आंदोलनावर आलेले आहेत. त्याचप्रमाणे एकीकडे सरकार लाडकी बहीण योजना आणते, दुसरीकडे आमच्या भगिनी आहेत की दहा वर्षाच्या खालील ज्या आमच्या एन एच एममध्ये अधिकारी कर्मचारी आहेत, आमच्या महिला भगिनी कार्यरत आहे, त्यांच्यासाठी ई पी एफ हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पगारवाढीचा सुद्धा, वेतन सुसूत्रीकरणाचा जो मुद्दा आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर बदली धोरण, ज्याप्रमाणे समुदाय आरोग्य अधिकारी यांना एक वेळची ब बदली म्हणून त्यांची पूर्ण महाराष्ट्रभर बदल्या केलेल्या आहेत, त्याचप्रमाणे आमच्या या भगिनींना, आमच्या हे बंधू, हे सगळे मंडळी जे आहेत एन एच एममध्ये कार्यरत, त्या सर्वांना बदलीचं धोरणसुद्धा लागू करावं. दुसरी गोष्ट, शासनाच्या सेवेत आम्ही कार्यरत असताना कुणाचा अपघातामध्ये मृत्यू होतो, कुणाचा अपंगत्व येते किंवा हॉस्पिटलाइज करावं लागतं, अशा कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा इन्शुरन्स विमा नाही आहे, तो सुद्धा शासनाने इन्शुरन्स आणि विमा द्यायला पाहिजे. ज्याप्रमाणे शेतकऱ्याचा विमा हे सरकार कैवारी मायबाप सरकार त्यांच्या पाठीशी आहे. ज्याप्रमाणे त्यांना विमा मिळतो त्याचप्रमाणे आम्ही आमचा जीव धोक्यात घालून जे काम करतो आहे त्या कर्मचाऱ्यासाठी सुद्धा इन्शुरन्स विमा हा लागू व्हायला पाहिजे. अशा या असंख्य अशा मागण्या आहेत, परंतु या प्रमुख चार पाच मागण्या ज्या आहेत त्या एक प्रामुख्याने सरकारने, या गाढ झोपलेल्या सरकारने उठून आमच्या मागण्याचं निश्चितपणे दखल घेऊन या मागण्या त्वरित मार्गी लावाव्या आणि जी Washim जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये आरोग्य सेवेवर जो परिणाम होत आहे त्याचं तात्पर्य आणि उदाहरण असं आहे की Washim जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण पूर्ण न झालेल्या प्रशिक्षणार्थी ज्या मुली आहेत, ज्या की ए एन एम आणि जी एन एम या कोर्स हा पूर्ण कुठल्याही प्रकारचा झालेला नसताना त्यासाठी नर्सिंग काउन्सिल सुद्धा या ठिकाणी जबाबदार आहे. त्यांनी या ठिकाणी जाऊन हॉस्पिटलमध्ये बघायला पाहिजे की अ अप्रशिक्षित आणि कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण पूर्ण न झालेल्या अशा प्रशिक्षणार्थी विद्यार्थी जे आहेत त्यांच्या हातून या रुग्णाची त्या ठिकाणी देखभाल केल्या जात आहे. कुठेतरी यावर सुद्धा आळा आणावा. ज्याप्रमाणे तुम्ही सांगता की ॲक्ट आहे आपला आरोग्याचा की प्रशिक्षित जो व्यक्ती आहे, जो कर्मचारी आहे त्याकडूनच रुग्णाची सेवा घडायला पाहिजे, परंतु या ठिकाणी या आदेशाची पायमल्ली होत आहे, याकडे सुद्धा शासनानं लक्ष द्यायला पाहिजे. प्रामुख्याने आरोग्यमंत्री महोदय यांना विनंती राहील की आपण या ठिकाणी या कर्मचाऱ्याच्या मागण्याकडे, आंदोलनाकडे लवकर लक्ष घालावं आणि दुसरीकडे जी रुग्णाची गैरसोय होत आहे त्या गैरसोयीच्या कुठेही रुग्णांना फटका मिळाला नाही पाहिजे, कुठल्याही प्रकारचा गैरसोय नाही झाली पाहिजे, याकडे सुद्धा स सा सरकारने आणि पर्यायाने आमचे पालक म्हणून आम्ही ज्यांना आमच्या आरोग्यामध्ये ज्या ज्या वेळेस आंदोलनं झालीत असे आमचे माननीय प्रकाशजी आंबेड आबिटकर साहेब ज्यावेळेस सन्माननीय आमदार होते त्यावेळेस त्यांनी एवढ्या कळकळीने आणि तळमळीने आमचा मुद्दा मांडलेला आहे. त्यामधलं एक उदाहरण आहे आमच्या आरोग्यसेविका ज्या की मंजूर अंमलबजावणी आराखड्यामध्ये पाचशे सत्त्याण्णव आरोग्य सेविकांना कामावरून कमी केलं होतं, त्यांच्यासाठी ज्याप्रमाणे आपण अथक प्रयत्न करून त्यांना परत सेवेमध्ये आणलं, त्यावेळेचा काळ आम्हाला आठवतो की तुम्ही सन्माननीय आमदार होते, परंतु आता तुम्ही आमचे मायबाप पालक आहात, आरोग्यमंत्री आहात, आरोग्य विभागाचा कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर त्यासाठी आपण सक्षम आहात. तर मला वाटते की या कर्तव्याची आम्ही लहान लोकांनी तुम्हाला जाणीव करून देऊ नये. आपणच या कर्तव्य आपलं काय आहे त्याची जबाबदारी कशी पार पाडायची यासाठी आमची परत विनंती राहील संघटनेची की आपण या ठिकाणी आपल्याला दिलेलं कर्तव्य आणि पालकत्व याची जाण ठेवून आमच्या या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्या पूर्ण कराव्या, यासाठी माझं एकच म्हणणं राहील, एकच नारा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा.
नमस्कार, इंडियन टी व्ही न्यूज, जिल्हा प्रतिनिधी प्रताप नागरे, Washim.